हिवाळ्यात मोठ्या जांभळ्या वांग्यांचं भरीत छान लागत असतं नाही का. तर चला मी आता वांगे वगैरे छान भाजून घेतलेली आहे आणि आता भरीत बनवण्याचं प्रिपरेशन चालू केलेलं आहे. तर तेलात मी जिरं मोहरी घातली, थोडं पातीचा कांदा घालते, कारण हिवाळ्यात भरपूर छान छान पालेभाज्या येत असतात. तर पातीचा कांदा आणि वाटाणा घालून भरीत खूप छान लागतो. तर पातीचा कांदा झाल्यावर मी त्यात हिरवी मिरची घातली, टोमॅटो घातलं, ते छान परतून घेतलं. त्यानंतर मी आता वाटाणे घालते आहे. तर हे सगळं घातल्यानंतर ना हिवाळ्यातलं भरीत तर खूपच कमाल लागतो. तर चला ते होईपर्यंत मी आता भाजलेली वांगी होती ती पण सोलून घेते आहे आणि ती सोलून झाल्यानंतर तिला मी छान असं कट करून घेतलं. सध्या कट केलेलं आहे, त्यात घातल्यानंतर मी त्याला ठेचून घेणार. तर ते टाकलं आणि त्यानंतर हळद आणि मीठ टाकलं आणि छान वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. आत्ता मी फुलके बनवून घेते. तर यासोबत भाकर पण छान लागत असते, पण मी शक्यतो फुलकेच बनवत असते. तर चला फुलकेसुद्धा बनवून तयार आहे आणि हेल्दी जेवण पण तयार आहे.